नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला पाहायचं आहे जे की मी तुम्हाला रेडीमेड पेपर कटिंग जे देत असते तर त्याच्यामधलं आपल्याला 4 टक्स ब्लाऊजचं 30 साईजची जी काही पेपर कटिंग आहे आपली, तर ते ठेवून कशा पद्धतीने कस्टमरचं ब्लाऊज मी कटिंग करणार आहे, काय चेंजेस करायचे आहेत त्याच्यामध्ये, ते सर्व काही, उंची कशी घ्यायची आहे किंवा पॅटर्न कसा ठेवायचा आहे, कसा यूज करायचा आहे, हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित असं समजलं की तुम्हाला पॅटर्न घ्यायला हरकत नाही. पेपर पॅटर्न म्हटल्याच्या नंतर तुम्हाला ते पुढे दिसनच कशा पद्धतीने आहे, काय आहे, त्याची प्राईस काय आहे, हे सर्व तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. शेवटला तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देणार आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर आता इथे पाहू शकतात आपण जे काही पेपर पॅटर्न वापरून कटिंग करणार आहे, तर इथं मी कस्टमरचं ब्लाऊज घेतलेलं आहे, तुम्हाला तर ते दाखवलंच आहे. तर इथं मी हे जे मेन ब्लाऊज पीस आहे ते घेतलेलं आहे, इथं अस्तर घेतलेलं आहे, हे मापाचं ब्लाऊज आहे आणि इथं घेतलेलं आहे आपण जो पॅटर्न आहे तो घेतलेला आहे. किती साईज आहे तर ती कशी ओळखायची आहे हे पण तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर इथे पाहू शकतात आपण ज्यावेळेस आपण ब्लाऊजची छातीचं माप घेत असतात त्यावेळेस काय करत असतात, मोंढ्यापासून ते ज्या साईडने आपण हुके लावतात त्या साईडची बाजू मोजून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकतात इथे मी या पद्धतीने मोजलेले आहे. तर इथं 7.5 भरत आहे, 7.5 भरत आहे, तर 7.5 म्हणजे 30 साईजचा हा ब्लाऊज आहे. तर आपण इथं 30 साईजचा हा पॅटर्न काढलेला आहे. तर पाहू शकतात इथं 30 साईज टाकलेलं असतं, याच्यावरून तुम्ही ओळखून घ्यायचं आहे किती साईजचा आहे. आता इथंच तुमचं समजा 8 असेल तर त्यावेळेस तुम्ही 32 साईज काढायचं आहे, 7 असेल तर 28 साईज काढायचं आहे, 8.5 असेल तर 34 साईज असते, इथून इथपर्यंत तुमचं 9 असेल तर त्यावेळेस तुमचं 36 साईजचं माप असतं. या पद्धतीने मापे तुम्ही मोजून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आता आपल्याला मेन उंची जी आहे ती पाहायची आहे. आता हे पहा, इथून आपण शोल्डरपासून ती कमरेपर्यंत उंची मोजून घेत असतात कुठल्याही ब्लाऊजची. तर आता इथे तयार 13.5 आहे, तयार 13.5 आहे, तर आपण 1 इंच ॲड करणार आहे शिलाईसाठी. मग आता हा जो पॅटर्न आहे याची उंची चेक करायची आहे, कारण इथं लिहिलेलं असतं मी, तर इथं पाहू शकतात या पॅटर्नवर मी लिहिलेलं आहे 13 प्लस 1 इंच शिलाई मार्जिनसाठी ठेवलेला आहे. टोटल आपण हा पॅटर्न 14चा काढलेला आहे. तर इथून पाहू शकतात परफेक्ट आपला हा 14 आहे. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला उंची कमी जास्त करायची गरज नाही, कस्टमरचा ब्लाऊज असेल किंवा तुमचा असेल. ज्यावेळेस तुम्हाला उंची वाढवायची आहे त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, खालच्या साईडने ही जी बाजू आहे कमरेची साईड आहे, या कमरेच्या साईडने तुम्हाला उंची जितकी वाढवायची आहे. आता इथे तुम्हाला समजा 13.5 करायची असेल तर आपल्याला अर्धा इंच खालच्या साईडने एक्स्ट्रा मार्जिन करून मार्किंग करायचं आहे. बाकीचं तुम्हाला या साईडने असेल, गळ्याच्या साईडने, शोल्डरच्या साईडने इकडे काहीच कमी जास्त करायचं नाही, फक्त आपल्याला कमरेच्या साईडने कमी जास्त करायचं आहे. आणि हा गळा जो आहे तो पण आपण कमी जास्त करू शकतात. इथं मोंड्यात फक्त आपल्याला कमी जास्त करायचं नाही, ते तर तुम्हाला आता समजलंच असेल. आता हा आपण इकडे बंद बाजू ठेवलेली आहे, या साईडने ओपन बाजू ठेवलेली आहे. कुठलाही ब्लाऊज कटिंग करताना आपण कशा पद्धतीने करत असतात, याच पद्धतीने बंद बाजूकडून आपण काय करत असतात, पाठीमागलचा पार्ट जो आहे तो ठेवून घेत असतात. आता इथून मी हे आहे असं आखून घेणार आहे. फक्त आपल्याला काय करायचं आहे, सरळ घेतलेला आहे इथून. इथून आपण काय करणार आहे, गळ्याची डिझाईन काढणार आहे. त्यासाठी आता हा पाठीमागलचा गळा हा तयार किती आहे हे पाहायचं आहे. ही जी पाठीमागलची पट्टी असते पाहू शकता, ही जी पट्टी आहे ती किती आहे हे चेक करायचं आहे. तर पाहू शकतात ही तयार पट्टी आहे 2 इंच. किती आहे, 2. मग आपल्याला शिलाई मार्जिनसाठी किती लागणार आहे, कमरेच्या साईडने अर्धा इंच, गळ्याच्या साईडने लागणार आहे आपल्याला 1.25 इंच. टोटल आपल्याला किती घ्यायचं आहे, 0.75 इंच. म्हणजे आपल्याला इथं 3 इंच जरी घेतलं तरी पण तुम्हाला शिलाई मार्जिनसाठी ॲड करता येते. त्यासाठी इथं मार्किंग करून तुम्ही गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. आपला हा गळा जो आहे तो किती आहे, 30 साईजला 1.75 आहे, कारण हा डीप नेकमध्ये गळा आहे. हे पहा या पद्धतीने आखून घेतलेला आहे. याच्यात आपण हे 3 इंच आपलं शोल्डर आहे. हे पहा आता हे झालेलं आहे. आता आपल्याला हा पुढचा भाग टाकून घ्यायचा आहे. तर इथं पाहू शकतात हा पुढचा जो भाग आहे तो आपण इथून आहे असा आखून घेणार आहे. आणि पुढच्या गळ्याची उंची आपल्याला आवडीनुसार घ्यायची आहे. नंतर स्टिचिंग केल्याच्या नंतर तुम्हाला जास्त करायचं असेल तर तुम्ही जास्त करू शकता. आता ज्यावेळेस आपण पाठीमागलची उंची वाढवलेली आहे, पाठीमागलची उंची तुम्ही कमी केलेली असेल किंवा जास्त केलेली असेल त्यावेळेस तुम्हाला हा पुढचा जो पॅटर्न आहे याची पण तुम्हाला उंची कमी जास्त, अर्धा इंच तुम्ही पाठीमागलचा वाढवला तर अर्धा इंच तुम्हाला इथला साईड जो आहे तो खाली वाढवून घ्यायचा आहे. कमी केलेला असेल तर तुम्हाला हा कमी या साईडने करून घ्यायचा आहे. त्यानंतर हे आहे आपलं क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टीमध्ये आपल्याला कमी जास्त करायचं नाही. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हे क्रॉसपट्टी पण आखून घेतलेले आहे. हा पण भाग आपण आखून घेतलेला आहे. आता आपल्याला याच्यावर मी टक्स पॉइंट दिलेले आहेत. आता हा आडवा टक्स आपला किती आहे, 3.5चा. इथून आपण ही 3.5 वर मार्किंग करायची आहे. त्यानंतर इथं घ्यायचा आहे आपल्याला 2 इंचाचा, म्हणजे हा भाग जो आहे हा जो पोर्शन आहे तो आपण इथं 2 इंचाचा ठेवलेला आहे. त्यानंतर इथं हा जो आहे तो इथे घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला मोंड्याचा टक्स घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण हे टक्स पॉइंट जे आहेत ती घेत असतात. हे पहा, या पद्धतीने आपण हे टक्स पॉइंट घेणार आहे. अशा रीतीने हे टक्स पॉइंट घेतलेले आहेत. तर पाहू शकतात किती सोपी पद्धत आहे आपली. असंच आपल्याला कटोरी ब्लाऊज, प्रिन्स कट ही जी काही ब्लाऊज आहे त्याचे पण मी तुम्हाला पुढे व्हिडिओ टाकणार आहे. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून येणारे जे काही व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळत असतं. त्यासाठी तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आता हे मी कट करून घेणार आहे. आता हा जो भाग आहे याच्यामध्ये तुम्ही बाहीची कटिंग करून घेऊ शकता, डायरेक्ट पण कटिंग करू शकता किंवा तुम्हाला पॅटर्नचा यूज करायचा असेल तर तो पण तुम्ही यूज करू शकता. साधी सिंपल बाही करायची असेल तर तुम्ही लांब बाही आणि हाफ बाही या बाही दोन दिलेले असतात, त्याच्यामध्ये तुम्ही आहे तसे आखून घ्यायचे आहे आणि कटिंग करायचे आहे. आता इथे मला डिझाईनची करायची आहे, त्याच्यामुळे मी इथं पॅटर्न वापरणार नाहीये. याच्यावर मी डायरेक्ट कटिंग करून घेणार आहे. तर पाहू शकतात आपण किती मेन मेन मापे घेतलेले आहेत, उंची घेतलेली आहे, छाती घेतलेली आहे. या पद्धतीने आपण हे अगदी 5 ते 10 मिनिटं सुद्धा तुम्हाला लागणार नाही, इतकं सोपं तुमचं काम होणार आहे. त्यासाठी लवकरात लवकर तुम्ही वेळ न घालवता पेपर कटिंग ऑर्डर करू शकतात आणि परफेक्ट ब्लाऊज शिवू शकतात. तर परफेक्ट ब्लाऊज पाहायचे असतील, बऱ्याच महिलांनी आपले पॅटर्न घेतलेले आहेत, त्यांनी कशा पद्धतीने स्टिचिंग केलेले आहेत, त्यांचे रिप्लाय कशा पद्धतीने आलेले आहेत, कस्टमरचे ब्लाऊज असतील तर ते तुम्ही Usha fashion चॅनलवर गेल्याच्या नंतर तुम्हाला सर्व काही पाहायला मिळणार आहे, जेणेकरून तुम्हाला विश्वास बसला पाहिजे की कशा पद्धतीने आपले पॅटर्न घेऊन महिलांनी ब्लाऊज शिवलेले आहेत ती. तर हे पहा, या पद्धतीने आपलं हे कटिंग झालेलं आहे. आणि आता इथं आपण डायरेक्ट माप टाकून हे कट करून घेणार आहे. एक्स्ट्रा हा कमी जास्त कपडा आहे तो सोडलेला आहे. बाहीची लांबी मोजून घ्यायची आहे आपल्याला. तर पाहू शकता तयार बाही आहे 3, आपल्याला 1 इंच शिलाई मार्जिन सहित आपल्याला 4 घ्यायचे आहे. 3 मध्ये आपण 1 इंच मिळवणार आहे. टोटल आपल्याला लांबी घ्यायची आहे 4. 4 पासून आपला छातीचा जो भाग आहे तो घ्यायचा आहे तर 7.5, 7.5 वर मार्किंग करून घ्यायचे आहे. म्हणजे परफेक्ट या पद्धतीने तुम्ही बाही कटिंग करून घेतली तर तुमची बाही कमी जास्त कशीच पडणार नाही आणि एकदम परफेक्ट अशी कॅप हाईट घेतलेली आहे आपण 2.25. त्यानंतर 2.25 पासून आपल्याला शिलाई मार्जिन 2 इंच घेतलेले आहे पॅटर्नमध्ये, तर आपण इथं 2 इंच या पद्धतीने ठेवलेले आहे. आता हा 30 साईजचा मोंडा फिटिंग जे आहे ते आपली 6 येणार आहे, तर आपण इथं 6 वर परफेक्ट अशी झालेली आहे. त्यानंतर हा 6चा मध्य काढायचा आहे आपल्याला. 6चा मध्य काढल्याच्या नंतर आपल्याला बाहेरच्या साईडने मोंड्याच्या साईडने घ्यायचं आहे अर्धा इंच आणि पुढच्या बाजूच्या साईडने घ्यायचं आहे 1.25 इंच. म्हणजे आपला हा बाहीचा जो आकार आहे तो तुम्हाला अगदी परफेक्ट असा आला पाहिजे. तर हे पहा, फिश आकार बऱ्याच महिलांना हा फिश आकार जो आहे तो जमत नाही, त्यासाठी मी तुम्हाला सोप्यात सोपी पद्धत जी आहे ती सांगितलेली आहे. अगदी 5च मिनिटात तुम्ही ही पद्धत शिकू शकता, अगदी परफेक्ट आहे. तर हे पहा, आता आपण ह्याची दंड फिटिंग घेणार आहे. तर हा दंड फिटिंग आहे 5.5, 5.5 वर इथं मार्किंग करायचे आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं 2 इंच शिलाई मार्जिन. तर या पद्धतीने आपली ही बाहीची कटिंग झालेली आहे. तर पाहू शकतात कपडाही आपला शिल्लक भरपूर असा राहिलेला आहे आणि वेळही आपला वाचलेला आहे. तर आता याला मी डिझाईन स्टिचिंग करताना इथून असे डिझाईन करणार आहे. इथे आपल्याला याला लटकन बसवायचे आहे त्यासाठी. तर पाहू शकतात किती सुंदर असा आकार आलेला आहे. फिश आकार जो आहे पुढचा भाग तो पण आपण इथं कट करून घेणार आहे.
तर या पद्धतीने कटिंग केलेलं आहे. आता हे पूर्ण पॅटर्न ठेवून मी ही मेन जी ब्लाऊज पीस आहे ती कट करून घेणार आहे. हे पहा, इकडे आपल्याला बाही कटिंग करून घ्यायची आहे इथे. त्यानंतर आपल्याला पाठीचा भाग कट करायचा आहे बंद बाजूकडून. हा पुढचा जो आहे तो पण आपण इथे ठेवून घेणार आहे आणि इथे आपल्याला क्रॉस पट्टी ठेवून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपण ही तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हा कटिंग केलेला आहे. तर याचा जो स्टिचिंग आहे, टक्स कसे घ्यायचे आहेत, काय करायचं आहे, तर हे तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. तर या पद्धतीने मी हा पुढचाही भाग व्यवस्थित असा कटिंग केलेला आहे. आता राहिलेली आहे आपली क्रॉस पट्टी. तुम्हाला व्यवस्थित सांगण्यासाठी समजलं पाहिजे. भरपूर ताईंना फोर टक ब्लाऊज जे आहेत ती शिवता येत नाहीत किंवा प्रिन्स कट, कटोरी या पद्धतीने तुम्ही पॅटर्न ऑर्डर करून परफेक्ट ब्लाऊज जे आहे ती स्टिच करू शकता. आता मी ही या साईडने कट करून घेणार आहे. हे पहा, इथून आपण हे कट करून घेणार आहे आणि हा जो इकडे एक्स्ट्रा बंद बाजूकडून ठेवलेला आहे त्याची आपल्याला डिझाईन बनवायची आहे. तर हे पहा, हा काट वापरून आपण ही बॅक साईडची डिझाईन जी आहे ती बनवणार आहे. तर या पद्धतीने तुम्हाला कटिंग कशा पद्धतीने करायचे आहे ते सांगितलेलं आहे. तर या पद्धतीने आपण आज पाहिलेलं आहे की पेपर कटिंग ठेवून कशा पद्धतीने आपण ब्लाऊज कटिंग केलेला आहे. कस्टमरचा ब्लाऊज आहे, तुम्हाला बऱ्याच जणींना प्रश्न पडलेला असेल की मी प्रत्येक अगोदरही तुम्हाला पेपर पॅटर्न ठेवून कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करायचे असतात ते मी प्रत्येक वेळेस तुम्हाला कस्टमरच्या ब्लाऊजवर सांगितलेलं आहे. तर बऱ्याच ताई नवीन जॉईंट झालेले असतात, त्यांना माहिती नाही आपल्याकडे पेपर कटिंग आहे, ती कशी यूज करायची आहे, काय करायचं आहे, काय चेंजेस करायचे आहे, हे सर्व तुम्हाला पाहायला मिळत असतं. त्यासाठी आज आपण पाहिलेलं आहे पेपर जी काही 30 साईजची पेपर कटिंग आहे ती ठेवून कशा पद्धतीने कटिंग केलेलं आहे ते तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्यामुळे समजलंच असेल. तर असेच तुम्हाला जे काही प्रश्न पडतील तर ते तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकतात. फोर टक्स कटोरी ब्लाऊज किंवा प्रिन्स कट 28 ते 48 साईजपर्यंत आपल्याकडे पूर्ण सेट जे आहे ते अवेलेबल आहे. ज्यांना कोणाला घरी बसून परफेक्ट ब्लाऊज शिवायचे असतील तर तुम्ही बिनधास्त खाली दिलेल्या स्क्रीनवर जी काही नंबर दिसत आहे व्हॉट्सअप नंबर, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. म्हणजे तुम्हाला जास्त काही माहिती पाहिजे असेल तर त्यावेळेस तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा व्हॉट्सअपला कंपल्सरी तर व्हॉट्सअपला तुम्ही मॅसेज करायचे आहेत आणि मॅसेजच्या दरम्यान तुम्ही पूर्ण काही जी काही माहिती आहे ती तुम्हाला मिळून जाईल. तर 28 मी तेच सांगते डबल, तुम्हाला 5 साईजचा सेट पाहिजे असेल तर तुम्ही 5 साईज कोणत्याही तुमच्या 5 साईज ऑर्डर करू शकतात. 6 साईज पाहिजे असतील तर 6 साईज पण तुम्ही ऑर्डर करू शकतात किंवा टोटल 11 साईजचा सेट आहे तर तुम्ही 11 साईज पण ऑर्डर करू शकतात. तर असेच तुम्हाला माझ्या चॅनलवर भरपूर सारे तुम्हाला कटिंग शिकायचे असतील, परफेक्ट कटिंग जर शिकायचे असतील तर नक्की तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकतात. कमेंट जशा तुमच्या कमेंट येतात त्या पद्धतीने मी तुम्हाला ब्लाऊजची कटिंग कशी करायची आहे, ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची आहेत याच्या अगोदरही मी सांगितलेले आहेत, तरी पण मी तुम्हाला ते सांगणार आहे. तर चला मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.